नमस्कार मंडळी, मी Varsha Yeole माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. मग आवरले का सगळ्यांचे कामं वगैरे? आताच माझं सगळं सकाळचं काम वगैरे आवरलं आहे. आणि आजचा ब्लॉग काय स्पेशल आहे, तर आज आम्ही चाललेलो आहोत मार्केटला. आणि मार्केटला कशासाठी, तर आज मी माझ्या घरी कन्या भोजन ठेवलं आहे. तर 8-9 कन्या येणार आहेत, तर त्यांच्यासाठी काहीतरी खरेदी करून आणायची, म्हणजे बेल्ट वगैरे जेवण केल्यानंतर कन्याला देतात ना आपल्या आवडीनुसार, म्हणजे आपल्याला काय द्यायचे ते, तर त्या वस्तू म्हणलं घेऊन यावं. आणि सोबतच मी मंदिरात देखील जाणार आहे, तर माझ्यासोबत असंच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहावा. चला मग जाऊ आपण मार्केटमध्ये. तर इथं आम्ही गेलो होतो टू व्हीलरवर मार्केटला. तर माझ्यासोबत माझा पुतण्याही राहतो, बाकी हजबंड आणि मुलं, हजबंड गेले ऑफिसला, मुलं गेले शाळेत. हा माझा पुतण्या, आम्ही दोघंच दिवसभर घरी असतो. मग बाहेर काही काम करायचं असलं तर त्याला घेऊन मी जात असते. तर सगळ्यात फर्स्ट आम्ही गेलो मार्केटमध्ये मंदिरात. इथं एकदम छान असं मंदिर बनवलेलं आहे, जिथं सर्व देवांच्या मूर्त्या आहेत. सगळ्यात अगोदर तर इथं नंदीच्या पाया पडले. नंदीच्या पाया पडल्यानंतर मंदिरामध्ये एंट्री केली. तर तुम्ही पाहू शकता मस्त मोठा नंदी आहे दगडाचा बनवलेला. आणि नंतर एंट्री केली मध्ये मंदिराच्या. तर लगेचच इथं मंदिरात कासव आहे, घंटी वाजवली आणि कासवाच्या पाया पडून घेतलं. नंतर सर्व देवांच्या बारी बारी दर्शन करून घेतले. तर इथं कालभैरवाचं मंदिर, कालभैरवांच्या पाया पडून घेतलं. नंतर इथं आपले विठ्ठल रुक्माई आहे, विठ्ठल रुक्माईच्या पाया पडून घेतलं. तर इथं तुम्ही पाहू शकता किती छान घट उगलेला आहे देवाच्या समोर मांडलेला. आणि आमच्या घरीही असाच घट उगलेला आहे. मी ही घट स्थापना घरी केलेली आहे. सोबतच इथं हनुमंतराय आहेत आपले, हनुमानाचंही मंदिर आहे. आणि इथं हनुमानाच्याही पाया पडून घेतलं मी आपल्या मारुतीच्या सोबतच. इथं आहेत समोर आपले शनिदेव. तर इथं शनिदेवाच्याही पाया पडून घेतलं. आणि शनिदेवांच्या पाया पडून घेतल्यानंतर इथं आहे महादेवाची पिंड, सोबतच गणपती बाप्पा, गणपती बाप्पाच्या पाया पडलं, महादेवाच्या पिंडीचं दर्शन घेतलं, म्हणजे शिवलिंगाचं दर्शन घेतलं.
मंदिरात आल्यानंतर एवढं फ्रेश वाटतं आणि या मंदिरात एकदम शांत असं वातावरण आहे, एकदम शांत वाटतं. आणि इथं पाया वगैरे पडले. नंतर आपल्या शिवलिंगाच्या समोरच साईडला इथं आहे दत्ताची मूर्ती, म्हणजे दत्ताची देखील स्थापना केलेली आहे दत्ताची मूर्ती. तर मग इथं दत्तांच्या देखील पाया पडून घेतलं. पाया पडल्यानंतर 5-10 मिनिट इथं थाईक म्हणजे 5 मिनिट मंदिरामध्ये बसून घेतलं. तर तुम्हाला दाखवते, दिवसभर या मंदिरात माणसं सुरूच असतात. आता मी गेलते त्यावेळेस वेळ झालेला होता 12 वाजून, म्हणजे 12:15 वाजलेले होते. 12:15 नंतर मी मंदिरात गेले. मंदिराच्या शेजारीच कटरेली सामानाचं दुकान आहे. पाया पडून मंदिरातून निघलं की लगेचच इथं कन्यांसाठी मी बेल्ट आणि हातरुमाल घेतले. लगेचच सोबत इथं मी केळी देखील घेतल्या.
केळाचा भाव काय दादा?
तर म्हटलं बेल्ट, रुमाल, केळी आणि सोबतच मी त्यांना चॉकलेट आणलेल्या आहेत असं, आणि 10-10 रुपयाचा शिक्का, असं कॉम्बिनेशन 5 वस्तू द्यावा.
1.5 डझन पाहिजे. मिडियमवाले 50 ने द्या ना.
तर इथं 1.5 डझन केळी घेतली. आणि आता मला कन्याभोजनासाठी मेनू करायचा होता ना छोले. तर छोले घरात नव्हते, तर येता येता लगेचच मी इथं शॉपिंगमध्ये गेले. DK market super market म्हणून आहे आमच्या अकोल्यात, तर तिथं सर्व गोष्टी भेटतात. आता आम्ही जिकडं राहतो एरियात तिकडं मोठे मोठे दुकानं नाही आहेत, साधे किराणा दुकानं आहेत आणि छोले वगैरे तिथं ठेवत नाहीत, कारण आसपास आमच्या शेतकरी राहतात आणि ते दुकानदार म्हणतात शेतकरी घेत नाहीत. मग इकडं मध्ये सिटी, मेन सिटीमध्ये आल्यानंतर हे छोले वगैरे घ्यावं लागतात. मग ह्यांचं हे DK mart खूप मोठं आहे, खूप सगळं सामान इथं भेटतं तुम्हाला. प्लॅस्टिकचं भरण्या वगैरे, म्हणजे जे आपल्या किचनमध्ये पाहिजे त्या सर्व 2-3 मजली आहे हे. आणि खाली पूर्ण आपल्या किचनचं गोष्टी ठेवलेल्या आहेत, पूर्ण किराणा भेटतो. हवं ते चांगल्या मोठ्या सिटीसारखं मुंबई पुण्याला भेटतं तसंच एकदम मोठं मार्केट आहे आणि व्यवस्थित रेटमध्ये आणि खूप सारा किराणा असतो. नुसतं आपली ट्रॉली घेऊन फिरायचं आणि तुम्हाला काय पाहिजे ते घ्यायचं. तर आम्ही महिन्याचा किराणा इथंच भरत असतो. आता छोले साधारण दर जेव्हा पाहिजे जेवढे पाहिजे तेवढे मी घेत असते महिन्याचे, पावशेर अर्धा किलो आम्हाला बास होतात. पण आता ते संपलेले होते म्हणून मला 1 किलो छोले हवे होते संध्याकाळी बनवण्यासाठी. छोले घेतले आणि छोलेनंतर छोले मसाला मी सापडत होते, तर छोले मसाल्याच्या छोटाले पॅक इथं नव्हते आज.
तर मग मी छोटावाला नव्हता म्हणून घेतलाच नाही. तर मग म्हटलं घरीच आपला छोले मसाला बनवावा आणि मस्तपैकी आपले छोलेची भाजी बनवावा. तर मग छोटा नव्हता म्हणून मोठा पॅकेट घेतला नाही, कारण तो संपत नाही. मी नॉर्मली छोलेचा मसाला घरीच बनवते आणि किंवा गरम मसाला, धना पावडर असं टाकून छोलेची भाजी बनवते, सोबतच चटपटा मसाला. तर इथं छोले घेतले होते. नंतर मला लक्षात आलं की घरात शेवया देखील संपलेल्या आहेत, म्हणजे थोड्या आहेत तेवढ्या काही खिरीला पुरायच्या नाही, म्हणून मी नंतर शेवया चेक करायला गेले. आता मला खीर शेवयाची ना जाडसर शेवया ज्या असतात का त्याची खीर आवडते आणि त्याची मस्तही होते. सोबतच मग शेवया चेक करत करत होते आणि शेवया जाडवाल्या काही भेटल्या नाही, साध्या पातळ ज्या शेवया असतात त्या शेवया भेटल्या. मग मी त्याच शेवया घेतल्या आणि नंतर मी शोधत होते यांनी यांच्या शॉपिंगमध्ये दूध ठेवलेलं आहे का, मला दूधही घ्यायचं होतं. आज मला दुधाचं पॅकेट न्यायचे होते 2-3, मग दूध यांच्याकडनं होतं. नंतर दुधाच्या डेअरीवर जाऊन दूधही घेतलं आणि इथं मी हे केलं, इथं छोले देऊन आले आणि मला शेवया शोधत होते तर तिला नेमक्या शेवया कुठे तिने दाखवल्या. मग जाडवाल्या नव्हत्या, पातळवाल्या होत्या. मग त्या पातळ साध्या ह्यावाल्या शेवया मी घेतल्या आणि तिला विचारलं दूध आहे का, ती म्हणली दूध नाही. मग बस शेवया घेतल्या आणि सलगच मग मी माझ्या सामानाची म्हणजे सामानाचं बिल केलं आणि लगेचच आता आम्ही गाडीवर बसलो आणि घरी आलो. तर तिथं ना शेवया शोधायला खूप शोधल्या त्यांनी, पण भेटल्याच नाही, म्हणून मला शेवटला ह्याच घ्याव्या लागल्या. आणि अशा प्रकारे मी माझी आजची शॉपिंग केली होती. खूप सारं सामान नव्हतं, मोजकंच होतं, पण तेही घ्यायला थोडासा उशीर लागतोच ना हो, तर लागलाच, एखाद दीड घंटा बाहेर गेल्यावर लागतो.
आता सामान वगैरे घेऊन घरी आले आणि ना छोले भिजू घातले. आता छोले भिजू घालायला उशीर झाला, पण गरम पाणी कडक करून ना त्याच्यात छोले भिजू घातले ना 2-3 मिनिटातच छोले भिजून होतात. कारण मी स्वयंपाकाचा मेनू ठेवलेला आहे छोले, पुरी आणि खीर. तर आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. परत भेटू अशाच नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.